Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कळमनुरी पोलीस स्टेशन अंतर्गत वाकुड येथील संजय संभाजी बोकसे या युवकाने ब्युटी पार्लर चालवणाऱ्या युवतीला लग्नाचं आमिष दाखवून सतत लैंगिक अत्याचार केला आणि नंतर लग्न करण्यास टाळाटाळ केला आहे. अखेर कंटाळून संबंधित युवतीने थेट कळमनुरी पोलीस स्टेशन गाठले व आपल्यासोबत झालेला गैरवर्तन प्रकार पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिला. कळमनुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी या घटनेची तात्काळ दखल घेऊन सदरील आरोपीवर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. या घटनेत पोलीस उपविभागीय अधिकारी भुसारे यांनी या आरोपीला तात्काळ अटक करण्याचे आदेश देताच कळमनुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेवाळे यांनी या आरोपीला अटक करून त्यांना थेट जेलमध्ये पाठवण्याची कारवाई केल्याचं दिसून येत आहे. या कारवाईमुळे आणखी काही नराधम असे धाडस दाखवणार नाहीत असं कळमनुरी तालुक्यात हा चर्चेचा विषय बनला आहे. कळमनुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भोसले व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेवाळे यांची कौतुकास्पद कामगिरी असल्याची संपूर्ण जिल्ह्याभरात चर्चा होत असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज मराठवाडा विभागीय प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.